श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे सफला एकादशी. एकादशी हे जे व्रत असतं तर ते भगवान विष्णूंना समर्पित असतं आणि उद्याची जी एकादशी आहे तर या वर्षातली उद्याची पहिलीच एकादशी आणि सर्वात मोठी एकादशी मानली जाते. कारण पहिलीच एकादशी म्हणजेच इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाल्यानंतर जी पहिली एकादशी येत असते तर ती म्हणजे सफला एकादशी. सफला म्हणजे काय? प्रत्येक कामामध्ये सफलता प्राप्त करून देणारी ही एकादशी असते. या एकादशीच्या व्रताने आपल्या जीवनातील सर्व कष्ट, दुःख, दारिद्र्य हे दूर होऊ शकतात आणि त्याचबरोबर आपल्या जीवनातील सर्व ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होऊ शकतात. आपल्या जीवनातील ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा आपल्या पूर्ण होत नाही आणि त्या इच्छापूर्तीसाठी आपण अनेक प्रयत्न करत आहोत तर त्या इच्छासुद्धा आपल्या पूर्ण होत असतात. तर उद्या आपल्याला दिव्याचा एक उपाय करायचा आहे. सफला एकादशीच्या दिवशी जर आपण दिव्याचा उपाय केला तर प्रत्येक कामामध्ये आपल्याला सफलता प्राप्त होते आणि आपल्या जीवनातील सर्व इच्छा या पूर्ण होत असतात. उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. पण उद्या एकादशी आहे, तुम्हाला भगवान विष्णूवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी तुम्ही दुधाचा वापर करा किंवा पाण्याचा वापर तुम्ही करू शकता आणि हे जे पाणी किंवा दूध आहे तर ते नंतर तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकून देऊ शकता. अकरा वेळेस ओम विष्णवे म्हणायचं आहे. ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप करायचा आणि हे जे पाणी आहे तर त्यांनी अभिषेक करायचा आणि हे पाणी नंतर तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकून देऊ शकता. छान तुपाचा दिवा लावायचा आहे. भगवान विष्णूंना तुम्हाला तुळस अर्पण करायची आहे. पिवळ्या कलरची फुलं, पिवळ्या कलरचे वस्त्र तुम्हाला उद्या भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे, कारण आपण त्यांना पितांबरधारी या नावाने ओळखत असतो. तर या गोष्टी तुम्हाला उद्या आवर्जून करायच्या आहेत. आता उद्या सफला एकादशीच्या दिवशी तुम्हाला दिव्याखाली काय उपाय करायचा आहे ते बघा. तर एक दिवा घ्यायचा आहे. दिवा हा मातीची पंती घ्या किंवा कोणताही घेतला तरीही चालेल. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग टाकायची आहे आणि एक वेलची तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला त्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत आणि एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटच्या खाली तुम्हाला पिवळ्या कलरची जी फुलं असतात बघा, तर पिवळ्या कलरच्या फुलांच्या पाकळ्या, कोणत्याही पिवळ्या कलरच्या फुलांच्या पाकळ्या तुम्हाला त्या प्लेटमध्ये टाकायच्या आहेत. त्या पाकळ्यांवरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा वगैरे टाकायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला त्यावरती हा जो दिवा आपण घेतलेला आहे तर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. भगवान विष्णूंकडे प्रार्थना करायची आहे, माझ्या घराची, माझ्या मुलांची, माझ्या पतीची प्रगती होऊ दे आणि त्याचबरोबर आपल्या जीवनातील जे काही दुःख, दारिद्र्य, अडचणी आहेत तर त्या सर्व तुम्हाला त्यांना सांगायच्या आहेत. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा तुम्हाला त्यांना सांगायच्या आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. दुसऱ्या दिवशी आता हा दिवा तुम्हाला रात्रभर असाच ठेवायचा आहे, जळेल तोपर्यंत जळून द्यायचा आणि दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर म्हणजेच आता उद्या एकादशी आहे तर परवा तुम्हाला काय करायचं आहे, परवा म्हणजे रविवारी, तर तुम्हाला ती जी पाकळ्या आहेत पिवळ्याच कलरच्या फुलांच्या पाकळ्या, कोणत्याही फुल चालेल पण पिवळ्याच कलरचं फुल असावं हे लक्षात ठेवा. त्यानंतर त्या ज्या पाकळ्या आहेत तर त्या तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायच्या आहेत किंवा तुम्ही निर निर्मल्यामध्ये जरी टाकल्या तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय करायचा आहे, कारण बघा आपण भगवान विष्णूंना पितांबरधारी या नावाने ओळखत असतो. त्यांना पिवळ्या कलरचे फुलं, पिवळ्या कलरच्या मिठाई, पिवळ्या कलरचे वस्त्र हे अतिशय प्रिय असतात. तर त्यामुळे याच पिवळ्या कलरच्या फुलांचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, पण त्याचबरोबर तुम्हाला एक सेवासुद्धा करायची आहे, ती म्हणजे विष्णू सहस्त्रनामावलीचं तुम्हाला पठण करायचं आहे. अगदी पाच मिनिटाची सेवा आहे. पाच मिनिटामध्ये तुमच्या या ज्या दोन्ही सेवा आहेत तर त्या होऊन जात असतात. तर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करायचं आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.